आयुष्य फार सुंदर आहे, ते फक्त चांगल्या विचारांनी जगता आलं पाहिजे. माणसाला माणूस जोडत गेलं पाहिजे. नमस्कार मंडळी, मी नीतू, Simply Nitu या व्हिडिओ चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आता हे फूल बऱ्याच दिवसांनी फुललं होतं, बरेच दिवसापासून कळी आलेली होती पण फुलतच नव्हती. मी म्हणलं त्या कळ्या खराब झाल्या की काय काय माहिती, पण बऱ्याच दिवसांनी फुललं ते. हे अनंताचं फूल आहे आणि अत्यंत सुगंधी आहे बरं का. आणि मला आता आहे ना ड्रायफ्रूटचे लाडू बनवून घ्यायचे होते, तर त्यासाठी मी भरपूर सारे असे ड्रायफ्रूट घेतलेत, त्याचे बारीक बारीक तुकडे करून घेतलेत. ही ओली खजूर आहे, त्यातल्या मी बिया काढून घेतल्यात, ते 2 कप आहेत आणि बाकी जे ड्रायफ्रूट्स आहे ते सगळे 1/4 कप आहे. आणि तुम्ही आवडीनुसार ह्या ड्रायफ्रूटमध्ये बदल पण करू शकता. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूटचे प्रमाण पण बदलू शकता. इथं मी 2 चम्मच तूप घेतले, ते सगळीकडे पसरून घेतले आणि मग एक एक करून मी सगळे ड्रायफ्रूट्स टाकलेत. आधी असं चाललं होतं सगळं सेपरेट सेपरेट परतून घेईन, पण नंतर असं वाटलं सगळं एकत्रच परतून घ्यावा. मग बदाम टाकले. आता असं वाटलं होतं की हे परतून मग हे काढून घ्यावा आणि परत दुसरे टाकावा, मग तसं न करता मी बदाम टाकले. आता परत टरबुजाच्या बिया घेतल्यात, इथं भोपळ्याच्या बिया टाकून घेतल्यात, इथं अक्रोड घेतलेत, इथं अंजीर टाकलेत, इथं काजू घेतलेत, इथं सूर्यफुलाच्या बिया घेतल्यात आणि मनुके. हे सगळं परतून एक जीव करून घेतलं आणि मंद आचेवर सोनेरी होईपर्यंत मी परतून घेतले. दाताखाली आले का ते क्रंची छान वाटतात. हे लाडू लहान मुलांसाठी पण उत्तम आहेत बरं का. हे लाडू बनवायला खूप सोपे आहे बरं का आणि आरोग्यासाठी पण खूप फायदेशीर असतात. जसे की शरीराला ऊर्जा देतात, वजन वाढण्यासाठी मदत करतात आणि पोषण देतात. यात विटामिन, मिनरल्स आणि फायबर भरपूर असतात. दिवसभर ताजंतवानं राहण्यासाठी मदत करतात. मुलांसाठी तर खूप फायदेशीर आहे. वाढत्या वयातील मुलांच्या आरोग्यासाठी आणि उंचीसाठी खूप उपयुक्त आहे.
आता इथं चांगले भाजून जर घेतले ना तर त्याची चव पण वाढती आणि लाडू तुटत नाही बरं का. त्यामुळं चांगले खरपूस भाजून घ्यायचे सोनेरी होईपर्यंत. आता मी इथं 2 चमचे खसखस टाकली. खसखस पण चांगली परतून घेतली. ती थोडीशी शेवटी टाकायची, पटकन भाजते ती, त्यामुळं. सोनेरी व्हायला जास्त वेळ लागत नाही, 2-3 मिनिटांमध्ये हे चांगले परतून निघतात, चांगले सोनेरी होऊन जातात. आता इथं आहे ना तर सोनेरी झालेत, चांगले सोनेरी भाजून घेतलेत, कलर बदलला आहे ना. इथं मी गॅस बंद केला आहे, पण थोडंसं हे मिक्स करू राहिले मी की कढई गरम आहे म्हणून. मी इथं गॅस बंद केला आहे, कढई खाली घेतली मी गॅसवरून आणि एका बाउलमध्ये मी ट्रान्सफर करून घेतलं आहे. कढईमध्ये 2 चमचे तूप घेतले आणि त्यात बारीक तुकडे करून मी ओली खजूर घेतली बिया काढून. ही 2 कप आहे आणि ही चांगली मऊ होईपर्यंत म्हणजे गोळा होईपर्यंत मी तिला परतून घेणार आहे. आता कोणी कोणी खजूर आहे ना मिक्सरला फिरवून घेतं, पण ही जी खजूर घेतली होती ती आधीच सॉफ्ट होती, मऊ होती, त्यामुळं थोडंसं 1-2 मिनिटातच ती मऊ झाली आणि गोळा व्हायला लागला तिचा. आता स्वयंपाकघरात असलेली ही ड्रायफ्रूट देखील आरोग्यासाठी वरदानापेक्षा कमी नसतात. जी मुलं जेवत नाही, हडकुळी दिसतात, नियमित एक लाडू खायला दिला ना तर वजन वाढेल आणि हुशार पण होतील बरं का मुलं. ड्रायफ्रूट लाडूने स्मरणशक्ती वाढते. आता खजूर चांगली मऊ झाली आणि गोळा बनलाय, त्यात ते मिश्रण मी ओतून घेतलंय ड्रायफ्रूटचं आणि चांगलं मिक्स करू राहिले.
हे सर्व एकजीव करून चांगलं मिक्स झाले, एकजीव झाले चांगलं. आणि थोडंसं हाताला तूप घेतलंय, तूप लावून घेतलंय लाडू वळण्यासाठी. ताईंनो, तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटतो ते कमेंटद्वारे नक्की कळवा. ताई, शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांना श्री स्वामी समर्थ, धन्यवाद. ताईंनो, हे लाडू करून पहा घरी, खूप हेल्दी आहेत, मुलांसाठी पण चांगले, म्हणजे मुलांपासून म्हणजे लहानापासून मोठ्यापर्यंत सगळ्यांसाठी उपयुक्त आहे, फायदेशीर आहे. ह्या थंडीत नक्की करून पहा ताईंनो. आणि तुम्हाला माझे लाडू कसे बनवले, कसे वाटले ते नक्की कमेंटद्वारे सांगा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. सर्वांना धन्यवाद.